नमस्कार मंडळी, मी निकिता आणि Nikita Khairnar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. काय म्हणताय, तुम्हालाही या बटाटा वेफर्सची रेसिपी हवी आहे? तुम्हाला इतके पांढरेशुभ्र बटाटा वेफर्स बनवायचे आहेत? मग वाट कशाची बघता? व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आरामात बनवा वर्षभर टिकणारे, अजिबात काळे न पडणारे, न करपणारे बटाटा वेफर्स. पांढरेशुभ्र बटाटा वेफर्स बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे योग्य बटाटा निवडणं. तर बटाटा वेफर्स बनवण्यासाठी साधारणतः नवा बटाटाच घ्यावा. नवा बटाटा हा बाजारात साधारणतः जानेवारीपासून येतो. या बटाट्याचा साल असतो तो थोडासा पातळसर असतो आणि बटाटे घेताना जनरली मोठे बटाटे घ्यावेत, जेणेकरून चिप्स पण मोठ्या आकाराचे येतील. तर इथे मी हा साधारण तीन किलो बटाटा घेतला आहे. बटाटा हा नवीन बटाटा आहे आणि मोठ्या आकाराचा बटाटा शोधून शोधून घेतला आहे. इथे आपल्याला वेफर्स बनवण्यासाठी सर्वप्रथम बटाट्याच्या सर्व साली काढून घ्यायच्या आहेत. सोलर या यंत्राने बटाट्याच्या साली आरामशीर निघतात. बटाट्याच्या साली काढून झाल्यानंतर लगेच बटाटा पाण्यात बुडवायचा आहे, कारण बटाटा जर हवेच्या संपर्कात राहिला तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की बटाटा हा काळसर पडतो. म्हणून तो लगेच पाणी बुडेल इतक्या पाण्यात सर्व बटाटे सोलून झाल्यानंतर आपल्याला टाक लगेचच टाकायचे आहेत. मी इथे वेफर्स बनवण्यासाठी तीन किलो बटाट्याचं माप घेतलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार हवे तेवढे किलोमध्ये बटाटे घेऊ शकता. सर्व बटाट्यांच्या साली काढून झाल्यानंतर आपण बटाटे पाण्यात टाकले आहेत. आता आपल्याकडे जे वेफर्स बनवण्याचं यंत्र आहे, जेही कुठलं यंत्र आपल्याकडे असेल त्या यंत्राने आपल्याला कच्च्या बटाट्याचे चिप्स करून घ्यायचे आहेत. इथे माझी छोटी पाच वर्षांची मुलगी बटाट्याचे चिप्स बनवत आहेत. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की चिप्स पाडणं हे किती सोपं काम आहे. तर यंत्राचा विचार न करता कुठल्याही चांगल्या यंत्राने आपल्याला चिप्स करून घ्यायचे आहे. चिप्स करताना एक लक्षात ठेवायचे आहे की खूप पातळ चिप्स नको, कारण आता चिप्स जसे दिसतात त्यापेक्षा ते वाळल्यानंतर अजून पातळ दिसतील, अजून पातळ होणार आहेत. त्यामुळे चिप्स करताना थोडेसे किंचित जाडसर आकारातच करावे, जेणेकरून वाळल्यानंतर ते व्यवस्थित वाटतील आणि तळल्यानंतरही ते अजिबात करपणार नाही. खूप पातळ जर चिप केली तर ते चिप्स तेलात टाकल्यानंतर लगेचच करपतील. तेव्हा ही गोष्ट नक्की ध्यानात घ्या, आपल्याला चिप्सचा आकार हा थोडासा जाडसर ठेवायचा आहे. मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कृपया चिप्सचा आकार थोडासा जाडसर ठेवा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, चिप्स हे पाण्यातच पाडा, कारण बटाट्याचा गुणधर्म आहे तो हवेच्या संपर्कात आला की तो लगेच काळा पडतो. म्हणून बटाट्याचं यंत्र आणि मोठी परात किंवा भांड्यामध्येच चिप्स पाडा, ज्यामध्ये पा-, ऑलरेडी पाणी भरलेलं असेल, जेणेकरून पाण्याच्या संपर्कात आल्यामुळे बटाटा अजिबात काळसर पडणार नाही. अशा पद्धतीने सर्व बटाट्याचे चिप्स पाडून घ्या.
बटाट्याचे चिप्स पाडून झाल्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे बटाट्यातून सर्व स्टार्च वेगळं करणं. बटाट्याला खूप स्टार्च असतं आणि हे स्टार्च बटाट्यात तसंच राहिलं तर बटाट्याचे वेफर्स हमखास काळे पडतात, ते वर्षभर टिकत नाहीत. म्हणून तुम्ही तुरटी वापरा वा नका वापरू, मी स्वतः प्रामाणिकपणे सांगते, मी कुठलीही तुरटी वगैरे काहीही वापरलेलं नाही. पण मी एक काळजी घेतली आहे की बटाट्याचे चिप्स, कच्च्या बटाट्याचे चिप्स पाडून घेतले आहेत, ते मी तीन ते चार वेगवेगळ्या पाण्यांनी एक पाणी बदलून बदलून व्यवस्थित स्वच्छ केले आहेत, त्यामुळे त्याच्यात स्टार्च राहण्याचा कुठलाही संभव नाही. तर बटाट्याचे चिप्स पाडून झाल्यानंतर तुम्हाला तुरटी वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, पण पाणी बदलून बदलून बटाट्याचे चिप्स अगदी स्टार्च फ्री करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला भांड्यात मी आत्ता दाखवलं त्याप्रमाणे अगदी पांढरी पांढरी स्टार्च आपल्याला दिसते. आणि पाणी बदलताना नेहमी बटाट्यात पाणी ओतू नका, तर पाण्यातून बटाटे काढून दुसऱ्या पाण्यात टाका. या पद्धतीने केल्यामुळे जी स्टार्च असेल ती सगळी तळाशी साठेल आणि तुमचे बटाटे स्टार्च फ्री होतील. स्टार्च फ्री बटाटे झाल्यानंतर इतकं स्वच्छ पाणी दिसतं, तुमच्या लक्षात आलं असेल. आता हे रात्रभर चिप्स आपल्याला पाण्यातच ठेवायचे, एका स्वच्छ पाण्यात ठेवायचे आहेत. रात्रभर स्वच्छ पाण्यात ठेवल्यामुळे तुम्ही सकाळी उठून बघाल तर बटाटे अगदी बटाट्याचे जे चिप्स आहेत ते अगदी हलके झाले असतील आणि त्यांना एक फर्म शेप आलेला असेल, एक कडक थोडासा शेप आलेला असेल, ते नेहमीच्या चिप्सपेक्षा वेगळे दिसतील. आता आपल्याला हे चिप्स पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर मी पाण्यातून चिप्स वेगळे केले आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारणतः तीन किलो बटाट्याला दीड ते दोन चमचे मीठ योग्य होतं, कारण आता जरी चिप्स खूप जास्त दिसत असतील पण ते वाळल्यानंतर खूप कमी होतात आणि आपल्याला अंदाज त्या कमी होणाऱ्या वेफर्सचाच घ्यायचा आहे. त्यामुळे मीठ टाकताना नेहमी विचारपूर्वक टाका. पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर त्यामध्ये काही मीठ टाकलं आहे गरजेनुसार आणि त्यानंतर मी थोडंसं तूपही टाकलं आहे. तूप वापरा वा नका वापरू ही प्रत्येकाची इच्छा. मी तूप यासाठी वापरलं आहे की चिप्स एकमेकांना अजिबात चिकटत नाहीत, तूप वापरल्यामुळे ते सुट्टे सुट्टे होतात आणि ते वाळत घालायला सोपं जातं, म्हणून मी गरम पाण्यामध्ये साधारणतः एक ते दीड चमचा तूप देखील वापरलं आहे. पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर आपल्याला त्या पाण्यामध्ये हे चिप्स सोडायचे आहेत आणि साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे चिप्स आपल्याला शिजवायचे आहेत. पूर्णपणे चिप्स शिजवायचे नाही. पूर्णपणे चिप्स शिजवले तर नंतर आपण जेव्हा हे वाळल्यानंतर चिप्स तळायला जाऊ तेव्हा ते डायरेक्ट करपून जातील, कारण ते ऑलरेडी पूर्णपणे शिजलेले असतील. आता हे चिप्स मी गरम पाण्यात, उकळी आलेल्या पाण्यामध्ये सोडणार आहे. हे तूप तुम्हाला याच्यामध्ये दिसत असेल, तूप वापरा नका वापरू तुमची मर्जी, काहीही हरकत नाही. गरम पाण्यामध्ये मी आता इथे हे चिप्स सोडत आहे आणि साधारणतः सहा मिनिट पाच ते सहा मिनिटात चिप्स व्यवस्थित शिजतात. ऐंशी म्हणजे जसं मी बोलले की ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यवस्थित शिजतात. तुमच्या गॅसच्या प्रमाणावरही डिपेंड आहे. गॅस फुल असेल तर सहा सात मिनिटात व्यवस्थित शिजतात. कमी गॅस असेल तर अजून थोडा वेळ लागू शकतो. झाकण ठेवून चिप्स शिजवत आहे. जेव्हा आपल्या लक्षात येईल की चिप्स साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी टक्के शिजले आहे, अशा वेळी मी हे चिप्स या भांड्यातून काढून घेणार आहे. बघा किती छान पाणी उकळी आली आहे आणि चिप्स त्यामध्ये शिजत आहे. खूप चिप्सही टाकू नका, चिप्स व्यवस्थित पाण्यात बुडतील इतके चिप्स एका वेळी टाका, कारण खूप चिप्स टाकले तर त्याचा लगदा होऊन जाईल आणि ते बाहेर काढल्यानंतर त्याचं काहीतरी वेगळंच तयार होईल. त्यामुळे प्रमाणातच चिप्स टाका, पाण्याचा अंदाज घेऊन तेवढ्याच प्रमाणात चिप्स शिजवण्यासाठी पातेल्यामध्ये टाका. आता हे चिप्स पूर्णपणे व्यवस्थित शिजले आहे आणि मी ते काढून घेते आहे. चाळणीच्या सहाय्याने ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ते काढून घेत आहे. आणि भांड्यात काढल्यानंतर आपल्याला ते गरम असताना किंवा थोडेसे थंड झाल्यानंतर जरी सुकवले, उन्हात सुकवले, घरामध्ये सुकवले, काहीही हरकत नाही. ज्यांच्याकडे उन्हाचा इश्यू असेल, ऊन येत नसेल, अशांनी घरामध्ये जरी हे चिप्स वाळवायला ठेवले तरीही काहीही हरकत नाही. आता इथे पातेल्यात आहे त्या पाण्यातच मी बटाट्याची पुढची बॅच, बटाट्या चिप्सची पुढची बॅच टाकणार आहे. मी पाणी वगैरे बदललेलं नाही किंवा पुन्हा मीठ नव्याने ॲड केलेलं नाही आहे. त्या पाण्यातच बटाट्याच्या ज्या चिप्स शिजवायच्या राहिल्या आहेत त्या मी टाकून घेणार आहे. आता ह्या ज्या चिप्स ऑलरेडी शिजलेल्या आहेत त्या चिप्स साडीवर मी वाळत घालत आहे. उन्हा मी घरातच चिप्स वाळत घालत आहे आणि तुम्ही बघू शकता ते किती व्यवस्थित सुट्ट्या सुट्ट्या होतात. तूप एक ते दीड चमचा तूप टाकल्यामुळे प्रत्येक चिप ही एकमेकांना अजिबात चिकटलेली नाही आहे, त्या व्यवस्थित वेगवेगळ्या होतात आणि पटकन आपण त्या पसरवू शकतो. मी साडीवर चिप्स वाळत घातले आहेत आणि तुम्ही साडी वापरा किंवा दुसरा कुठला तुमच्याकडे जेही काही साधन असेल ते वापरा, पण मी एक विनंती करेल की प्लास्टिकचा कागद शक्यतो चिप्स वाळत घालण्यासाठी वापरू नका जेव्हा चिप्स गरम असतील तेव्हा, कारण गरम पदार्थ प्लास्टिकच्या सानिध्यात आल्यानंतर काय होतं आणि त्याचे काय दुष्परिणाम आहेत हे सर्व काही आपण जाणून आहोत. त्यामुळे शक्यतो जर प्लास्टिकचा कागद वगैरे वापरणार असाल तर चिप्स थंड होऊ द्या आणि मग त्यानंतर त्या कागदावर तुम्ही सुकवायला टाका. तर अशा प्रकारे इथे चिप्स माझ्या दोन तीन दिवस वाळवल्यानंतर त्या अशा पद्धतीने तयार झालेल्या आहेत. किती पांढऱ्या शुभ्र चिप्स आहेत तुम्ही बघू शकता. तुरटीचा थोडासुद्धा वापर मी केलेला नाही आहे, तरीही चिप्स ह्या पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि ह्या चिप्स अशाच वर्षभर टिकतील याला याची मला फुल गॅरंटी आहे, कारण मी नेहमीप्रमाणेच दरवर्षी ह्याच पद्धतीने चिप्स बनवते. तर चिप्स वाळून रेडी आहेत आणि आता आपण चिप्स तुम्हाला मी तळून दाखवते.
व्यवस्थित तेल गरम करून तेलामध्ये मी चिप्स टाकले आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी तिप्पट सहज फुलतात आणि इतक्या पांढऱ्या शुभ्र होतात या चिप्स. त्यामुळे कुठलीही शंका न वापरता त्रुटी वापर वापरावा नका वापरू, पण अगदी पांढऱ्या शुभ्र चिप्स बनवा बनवा मी दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे. तर मित्रमैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचं आहे चिप्स बनवल्या त्या तुम्ही घरात वाळवल्या किंवा बाहेर वाळवल्या, बाहेर वाळवल्या तर इश्यू नाही, पण जर त्या तुम्ही घरात सुकवल्या असतील त्या तुम्हाला दोन ते तीन दिवस चांगल्या सुकवाव्या लागतील आणि एक दिवस उन्हामध्ये तरीही तुम्हाला त्या चिप्स थोडे दोन तीन तास तरी ठेवावेच लागतील, कारण कुठलाही वाळवणाचा पदार्थ हा उन्हात वाळवला तर तो जास्त काळ टिकतो. त्यासाठी जरीही घरात चिप्स वाळवल्या तरीही त्या उन्हामध्ये एक दिवस तुम्ही नक्की बाहेर ठेवा, त्यामुळे तुमच्या चिप्स अजिबात काळ्या पडणार नाही. आणि मंडळी, अशाच माहितीपूरक व्हिडिओंसाठी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूरक नवीन रेसिपीसह. धन्यवाद.